नमस्कार आयटनिक ट्वेंटी एचडी मध्ये आपलं स्वागत आहे नांदेडहून मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट तालुका उमरी शहरातील व्यंकटेश नगर रेल्वे स्टेशनच्या दोन नंबर प्लॅटफॉर्म लगत असलेले प्रभाग क्रमांक एक मध्ये पिण्याकरिता वापर करण्यात येणाऱ्या पाण्यात नगर परिषद हद्दीतील पाईपलाईन मध्ये घाण नालीचे पाणी येतोय नागरिकांचे आरोग्य धोक्यात नगर परिषद आमची दखल घेऊन त्वरित पाईपलाईन दुरुस्त करून देण्यात यावेत नाहीतर आमरण उपोषण करण्यात येईल असे या भागातील नागरिक आवाहन करीत आहेत आपण पाहतातील घडामोडी पाण्यासाठी आरटी न्यूज ट्वेंटी फोर एच डी यूट्यूब चॅनलला लाईब आणि लाईक कर नमस्कार मी आरटीआ्यूज ट्वेंटी फोर एच डी मुख्य संपादक बेग नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुका या उमरी तालुक्यातील शहरामध्ये वार्ड क्रमांक एक वार्ड क्रमांक एकमध्ये जे नगरपालिकेच्या माध्यमातून पाणी पिण्यासाठी जे टाकीमधला पाणी येतो त्या पाण्याचा असं एक यांच्यात वर कठीण परिस्थिती आलेली आहे की कुठंतरी कोण्या ठिकाणी नालीमध्ये पाईप असून त्या नालीमध्ये पाईप फुटलेला आहे त्याच वाटतं त्यांना नळाला जे पाणी येतो छान पाणी सहा महिन्यापासून येतो अशी त्यांची माहिती मिळालेली आहे त्या संदर्भात मी त्या नागरिकांना पब्लिकना त्यांना मी एक माहिती घेण्यासाठी आलो तर आपलं नाव विनायक विनायक्षे काय काय अडचण आहे तुम्हाला विनायचं पाणी एकदम गटारामधलं घाण पाणी येत आहे अशा प्रकारचं सहा महिन्यापासून आम्ही निवेदन करत आहोत नगरपालिकेत तरी पण कोणताही कर्मचारी याच्यावर काही आक्षेप घेत नाही तरी आमची मागणी अशी आहे की आम्हाला पाण्याची चांगली सुविधा करून देण्याची हे पाणी किती दिवसापासून येतं तुमचं ये सहा महिन्यापासून अशाच पद्धती नगरपालिकेचे शिव किंवा कर्मचारी साहेबांना भेटल्यानंतर त्याने म्हणले पाणी पुरवठा विभागाकडे जा तर त्या मालिपाटला गेल्यानंतर त्याने म्हणले आम्हाला कलेक्शन सापडत नाही कलेक्शन सापडल्यावर बघू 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 बह म्हणत सहा महिन्यापासून ही अशीच सुविधा सहा महिन्यापासून तुम्ही असंच पाणी वापरा हे तुमच्या हातामध्ये जे बातल आहे म्हणजे बाटल केव्हापासून असं पाणी येते तुम्हाला चार महिन्यापासून सहा महिन्यापासून तुम्ही नगरपालिकेला असं निवेदन देण्यासाठी गेला की काही गेल्या दोन बार गेले दोन बार केलं होतं गं सहा महिन्यामध्ये मग त्यांनी आले की नाही तुमच्या अजून दूर करण्यासाठी एक बार आले ते पहिली बार तिकडं वयता बघलेत तिथलं झालं म्हणलेत पुन्हा काय आताच पाणी यालं आम्हाला मग पुन्हा अजून एक बार ना ते काहीच म्हणले नाही हो या अजून चांगलं बघणार हा करणार हा कनेक्शन म्हणजे त्याच्यावर आलेच नाही तर असा याच पद्धतीच पाणी आंघोळीला बी आम्हाला पियाला तर कसं झालं बोर बंद पडले तर आता घरवाले स्वतःच्या मीटर वर लावून बोरचं पाणी घ्यायला आम्हाला ते भांड्यावर पाणी द्यायला आले पिया ये पानी जो बातर है तुम्हारे हाथ में ये कितने दिन से पानी ऐसा आता गंदा छह नहीं छह महीने से आता छह महीने से नगर पालिका कोई आती है कोई भी देखे घर को बोर है क्या नहीं तो तुम्हारी फिल्टर पानी लेके ले पी सकते क्या नहीं नहीं, नहीं।, नहीं। क्या मजबूरी तुम्हारी क्या नहीं? हाँ, है, हाँ, मोल लगी तो नहीं है तो बेटिया मजदूरी करना तुम मजदूरी करना हाँ, तो पेट भरना हाँ, इसका मतलब है कि तुम्हारे को पानी समझो फिल्टर पानी एक बाटल लेके तुम्हारे को अभी नगर पालिका को पानी है दो बार गए हम नगर पालिका मांगा ले लेके अपना नाम མ ཚག གསཨར ཆེ སླེ རྱར ཁར ངསྱ སར ཉསྱུ ཆེ རེ རེ སེ རེ རེ ེ རེ ེེ གེ གེ ེེ སཁེ ེེ हे पाणी के किती दिवसापासून कितीपासून मी गेल्या सहा महिन्यापासून आम्हाला असंच पाणी येते आम्ही दोन तीन वेळेस जाऊन केला पाणी दाखवलं त्यांनी फोटो काढून घेतो आमच्या सर्वांचे आणि आधी म्हणले की तुम्हाला घेऊन भेटतो आम्ही तुझं कनेक्शन आहे का आहे पाच महिने एक वेळेस आले पण ते कनेक्शन भेटलं नाही तरी अजून मी दुबारा इथले आमचे जाऊन केला भेटल्यानं बघतो म्हणजे मला आम्हाला कनेक्शन भेटत नाही म्हणून म्हणतात पण तेनला भेटायचं तर आम्हाला कसं भेटायचं त्यांना माहीत असते ना की लोकेशन असते त्याच्या लॅप त्या लॅपवरती पाहण्याची त्याला गरज आहे तरी त्यांनी समजा निष्काळजीपणा करून तुम्हाला हे अर्थ तुम्हाला पाण्याचा प्रॉब्लेम आहे आमचा आम्हाला आहे फक्त आम्हाला पाणी पाहिजे आपल्या घरी बोर आहे नाही आमच्या घरी बोर नाही शेती आहे आपल्याला शेती नाही शेती नाही आपण काय काम करतो जोरदार करतो हॉटेल मध्ये काम करतो तुम्ही फिल्टर पाणी घेऊ शकत घेऊ नाही असं तुम्हाला मागू शकतो आता पाणी समजा तुम्ही आता नळतच पिया नळत चांगलं आलं तर पिणार असलं का दळत फेकून देणार नगरपालिकेला तुम्ही याच्या अगोदर निवेदन दिला तोंडी निवेदन तोंडी दिला आता लेखीला तयार झाला एक निवेदन देण्यासाठी आपण पाहिलात एक नंबर वाड उमरी शहरामधला हे रेल्वे स्टेशनच्या लगतच आहे काय काय अंतरावर तर यांची परिस्थिती अशी आहे की या वाडामध्ये जे राहतात नागरिक यांच्याकडे शेती नाही पिण्याच्या पाण्यासाठी फिल्टर पाणी घेण्यासाठी पैसेसुद्धा नाहीत एक मावशी भेटली मला मुस्लिम समाजाची त्यांचे चार का तीन अशी मुली आहेत त्यांना मुलगा नाही त्यांचा जे घरवाला मालक आहे ते सुद्धा बागडा आहे ते मावशी आणि दोन तीन मुली त्यांनी मोलमजुरी मुल करूनच समूह खायचं तर पोट भरती तर अशा परिस्थितीमध्ये जे बाई आहेत त्यांच्याकडे लक्ष देऊन नगरपालिकेचे शिव नाटक तांबळे नाटक व सर्व कर्मचारी नगरपालिकेचे यांच्याकडे लक्ष देऊन दोन ते तीन दिवसामध्ये यांची जे परिस्थिती आहे ते दूर करून द्यावे माझ्या चॅनलमार्फत मी विनंती